केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या विभागाने पूर्व नागपूर येथे बांधलेला उड्डाणपूल त्याच्या उद्घाटनाच्या दुसऱ्याच दिवशी उड्डाणपुलाचा एक कॉन्क्रीटचा भाग कोसळल्याने एका तरुणाच्या कारचे नुकसान झाले असून या प्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हाही दाखल केला आहे. पुलाच्या बांधकामासाठी जबाबदार असलेल्या एन एच I अधिकाऱ्यांनाही नोटीस बजावण्यात आली आहे.
गाडीचा मालक विशेष श्रीवास्तव शुक्रवारी आपल्या गाडीतून पारडी पुलाखालून जात होता. दरम्यान पारडी उड्डाण पुलावरील प्लास्टरचा तुकडा श्रीवास्तव यांच्या गाडीवर पडला. या आगीत सुमारे एक लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. त्यामुळे कारच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी विशेष श्रीवास्तव यांनी वाठोडा पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली. पीडितेच्या जबाबावरून पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हाही दाखल केला आहे. जबाबदार व्यक्तीची चौकशी करण्यासाठी एन एच आयच्या अधिकाऱ्यांना नोटीसही बजावण्यात आली आहे. गुन्हा दाखल होताच खळबळ उडाली असता आणि या गाडीचा मालक विशेष श्रीवास्तव यांच्या लेखी तक्रारीच्या आधारे पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला पारडी उड्डाणपूल गुरुवारी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. नागपूर पूर्वेचे आमदार कृष्णा खोपडे यांच्या हस्ते या उड्डाणपुलाचे उद्घाटन करण्यात आले असून गुरुवारी सकाळी या पुलाचे प्लास्टर खराब झाल्याचे आढळून आले. काही दिवसांपूर्वी कामठी रोडवरील निर्माणाधीन पुलाचा एक भाग कोसळला होता. संपूर्ण शहरात बांधकामाचे काम सुरू आहे, मात्र त्यांची गुणवत्ता खराब असल्याचा आरोप सामान्य जनता करते. परिसरातील रहिवाशांनी पुलांचे संरचनात्मक लेखापरीक्षण करण्याची मागणीही केली आहे. दीड महिन्यापूर्वी राष्ट्रीय महामार्ग चौवेचाळीस वरील बुटीबोरी उड्डाण पूलही अशाच प्रकारे कोसळला होता. पुलाची दुरुस्ती अद्याप झालेली नसून पारडी उड्डाणपुलाचे बांधकाम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. भूमिपूजन सोहळ्याला जवळपास साडेनऊ वर्ष झाली असून बांधकामाला सुरुवात होऊन साडेसात वर्ष उलटली आहेत. पारडी उड्डाणपुलाच्या कामाची मुदत पूर्ण करण्यासाठी एन एच आयने वारंवार विलंबही केला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दोन हजार तेवीस मध्ये या उड्डाणपुलाच्या तीन पदरी मार्गाचे वाहतुकीसाठी उद्घाटन केले. मात्र H B town central avenue आणि इनर रिंग रोडवरील पदपथांचे काम अपूर्ण राहिले. हे काम अनेक वर्षापासून सुरू आहे. अखेर काम पूर्ण झाले आणि रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. मात्र या पुलाचा प्लास्टर तुटला, ज्यामुळे खळबळ उडाली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.